इंजिन चालू झालाय मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, ही काठी आली आणि हिला पादरी काठी का बोलताना तो आता आपल्याला बाल्या दाखवेल. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हे बघा आता आवाज बघा. हम्म तर मित्रांनो हे बघा आपल्याला एवढ्या काट्या भेटल्या आणि वैभवने आता घास तोराला घेतला. वैभव साईज दाखव. हे बघा एवढी एवढी साईज कापतय घासांची आणि बरणी बाल्या बसलाय एकदम एन्जॉय, कारण का ही जागाच तशी आहे. माणिक टोकाने एकदम टोकावच बसलाय. इथं वैभव आहे, काहीतरी बघतोय मोबाईलवर. आणि झालाय रंदा माराचा टाइम, म्हणजे जेवाचा टाइम. भाकऱ्या बघा, तिघा जणांना भाकऱ्या बघा का ते राक्षस. ह्यो काय कसला घालू नाही आंबाट हेकरु, म्हणजे मागच्या फेरीला गेलतो ना तीच मच्छी आणलाय, हेकरु आणि finger mark snapper. मित्रांनो लागलेला आहे, हे बघा कसा ग्रुपवर. खालती बस, खालती बस, तू खालती बस. हे लाल नाही लासाच आहे मित्रांनो. शेवटचा गल आणि कसा पीस आलाय बघा, बेकार काम. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. आणि जसं का तुम्ही बघू शकता मित्रांनो, सध्या मी बसलो आमच्या बोटल्यामध्ये, वैभव पाटील आहे इथं आणि त्या साईडला बघा बाल्या आहे. बाल्या इकडे बघ, होडी चालवत आहे थोडी, इथनं होडी पुढं काढते या साईडून. ही खाडी आहे बेलपाड्याची, हा मंदिर तुम्हाला इथं दिसत असेल पाठीमागं तो बघा. आणि इथनं थोडी बाहेर काढताव आणि थोड्याच वेळानं मशीन चालू करू. आणि वैभव आज चाललोय का या
खांद्याला खांदापूर.
घारापुरीला चाललोय. हे बघा तुम्हाला इथं दाखवत आहे, हे सगळं गल आहेत. किती टोटल?
दीडशे दोनशे.
दीडशे ते दोनशे गल आहेत. आणि गलाची साईज बघा, ही साईज आहे गलाची. आणि आज खांदा पद्धतीची मासेमारी दाखवतो तुम्हाला. सिक्रेट स्पॉट आहे, त्याच्यामुळं सर्व काही दाखवायला भेटणार नाही, पण मासा पकडायला जे घास लावायला लागतील ना ते बी पकडू कसं काय काय पद्धत आहे ना तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन किंवा अपडेट लवकर भेटत जातील. तर सगळं इथं पडतंय पाऊस, तुम्हाला ठेमठेमकं दिसत असतील पावसाचं. आत्ताशी वाजलं संध्याकाळचं सात बारा झालं तरी उजेड पण एवढा आहे आणि पाऊस आता पडत चालला आहे. तर हा जो बोटीचा इंजिन आहे ना तो करताव चालू आणि तुम्हाला रनिंगमध्ये भेटतो. तर चला आता तुम्हाला इंजिनचा आवाज किती येतोय बघा. चालू चालू चालू.
अशी फायरिंग आहे आणि माझा आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण आपला माईक थोडा चांगला आहे. आता ना- याचा नॉईस कॅन्सलेशन चालू करते. इथं लाईट जी वरची पहिली लाईट आहे ना, ती च- आ- सध्या तुम्हाला दिसत असेल स्काय ब्लू. आता ती हिरवी होईल तेव्हा त्याचा व्हॉइस नॉईस कॅन्सलेशन आहे ना तो ऑन होईल, मग आवाज थोडा रिड्यूस होईल बॅकग्राऊंडचा. बघा बघा लाईट हिरवी झाली आणि आता थोडासा आवाजामध्ये तुम्हाला फरक वाटत असेल, तरी पण हा आवाज आहे ना तुम्हाला जाम कमी येत असेल. आमचं कान बहिरं करते एवढा आवाज आहे. तर चला आता करा मॅनेज. थोडासा कालोखामध्ये सिनेमॅटिक काढायला बघतोय तर भेटला. आवडला सिनेमॅटिक तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, थोड्याच वेळाने अंधार होणार आहे. तुम्ही माझी केसांची हालत बघू शकता, केसा झाली थोडी वल्ली, पाऊस पडत आहे. तुम्हाला इथं पाण्यावर समजत असेल, मोबाईलवर पण पाणी पडलं आहे. आणि आता आवाज कसा येते ते नक्की सांगा, कारण का नॉईस कॅन्सलेशन पण आपला चालू झालाय. बोटीचा जो इंजिन आहे ना जुना आहे, मजबूत आवाज करताय. जिथं ते बसल्यांना तुम्हाला दाखवते बघा, ते दोघांना बसल्यांना त्यांचं कान बहिरं करत असेल बेकार. मी पण काल परवाच्या दिवशी तिथेच होतो, कारण का बोट जास्त करून मीच चालवत असतं. आता सगळे शूट करते म्हणून त्यांना चालवायला दिली. मी चालवायला घेतली तर डायरेक्ट मुरीत येत, आवडी स्लो नाही नेहमी. तर आता बघू, वारा नाही पाहिजे, पाऊस असला तर चालेल, वारा नाही पाहिजे, कारण का इथं पाणी थोडा स्टेबल आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. पाण्याची कंडिशन पण मस्त आहे आणि स्टेबल पाणी आहे, लाटा नाही. आता इथना मोठे काढेल माणिक तो क्रॉस केला ना आपण का तुम्ही बघा, जर वारा असला तर बोट स्टेबल राहत नाही, कारण का आपल्या बोटला चौक बघा, छोटा बोट. तर फायनली मित्रांनो माणिक टोकान पोहोचलोय. नाव्याच्या बघा, नावागावचा माणिक टोक इथं आहे, माणिक टोकाची जेटी. आणि माझ्या या साईडला नजारा काय ना तुम्हाला दाखवतो बघा, डीपी वर्ल्ड पोर्ट आहे आणि त्या कंटेनर उचलण्यासाठी मशिनरी असतात ना, त्यांचा रात्रीचा नजारा कसा आहे बघा, दाखवतो बघा तुम्हाला. कॅमेरा फ्लिप, ही आमची बोट आणि लाइटिंग बघा फक्त, काय नजारा आहे, भारी आहे, एक नंबर.
खतरनाक एकदम. आणि आम्ही आता इथून आपला मित्रांनो समुद्र चालू होतोय. इथपर्यंत ही खाडी होती सगळी, इथून आता समुद्र चालू होईल. आपण जाऊ तिकडे कुठेतरी fishing ला. त्याआधी आपण गलाला लावण्यासाठी जे बेट आहेत ना ते पकडायचे तिथून. पण हा नजारा बघा, एक नंबर. तर मित्रांनो हे बघा, ह्यो आहे पोर्ट सगळं, जैनपेठी पोर्ट हे सगळं येत. आणि बराच टाइम झाला, साडेआठ वाजलं आणि जस्ट येऊन इथं बसलो. इथं बघा थोडी स्टेबल राही नाही, इथं थोडासा वारा आहे. आणि बराच रनिंग केल्यानंतर बघा हे आपलं खांदे इथं आहेत. आणि वैभवने आपले बोटल्याचा इंजिन बंद केला आहे. आणि हे जाल बघा, बारका जाल आहे, ते आपल्याला गलाला घास लावायचे आहेत ना त्याच्यासाठी. आता एके साईडची टाकायची सुरुवात बघा, जाल पाण्यात टाकू, पंधरा ते वीस मिनिटं वाट बघू आणि बघू आपल्याला किती येतात. असा चार ते पाच वेळा टाकायला लागेल जाल, तेव्हा आपल्याला खाण्यापुरता माशांचा घास भेटतील. बघू कुठले कुठले प्रकारचं भेटेल, जास्त करून काट्या आणि बोईट सल्पे मासं. बघू आता तो आपला जाल चाललाय पाण्यात, टाकायला सुरुवात घेतली बघा. बघा मित्रांनो, शेवटचा टोक वैभवने पकडला आणि तो तिथपर्यंत जाल सोडलाय. तुम्हाला जाल झूम करून दाखवते बघा, ही बुच्चा तुम्हाला दिसत असतील बघा. हे बघा अशा प्रकारे आपला किती बुटे वैभव जाल ह्यो? दोन बुटी जाल आहे. बारीक माशांची वावरी घास पकडाटी. आता त्याची रश्शी आपल्या होडीच्या रश्शीला बांधायची. पहिलाच कसा आलाय बघा पीस, मारू नको, सुटलेली डायरेक्ट ही बघा. पहिलीच काठी भेटलंय, झूम करून दाखवतो तुम्हाला. ही बघा जिवंतच आहे. कोणी कोणी बघले जिवंत काठी पटापट सांगा. आणि आता सेकंड कॅच, ही बघा जिवंत काठी तडफडते, सेम वरशे सारखे दिसतंय पण आहे काठी, जिवंत एकदम. आणि बघा ही एक आली तिसरी कॅच. पहिल्या फेरीच्या काट्या आपल्या. आणि आता जागा थोडीशी चेंज केली आणि आता दुसऱ्या फेरीचा जाल टाकत घेतलाय. आता आपल्याला दीडशे ते दोनशे गाल्यांचा घास भेटेसपर्यंत असाच जाल सगळा टाकत राहावं लागेल आणि मच्छी घासासाठी पकडत राहावं लागेल. <laughs> जित्ती आहे. आणि हिला पादरी काठी का बोलताना तो आता आपल्याला बाल्या दाखवेल. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. बघा आता आवाज बघा. मित्रांनो तुम्हाला आवाज आला का नक्की सांगा. नाही नाही ती नाही पाहत, ही पादरी काठी कशी काढली बघा. काय काय नावा करतात. तरी बघा मित्रांनो अजून एक आली, आता हिला पण ट्राय करता येतो तो पादवाचा. इकडे मायका जोल. हम्म तर मित्रांनो हे बघा आपल्याला एवढ्या काट्या भेटल्या आणि वैभवने आता घास तोराला घेतला. वैभव साईज दाखव. हे बघा एवढी एवढी साईज कापतय घासांची आणि बर्निंग ठेवतय. एके याच्या किती कापतस?
पाच नाही तर सहा.
पाच न तसा. आणि ही साईज आहे बघा काट्यांची, जिवंत होते आताच मेलेन. हे बघा कसं घास बनवतंय. हे गल आहे ते गलांच्या हिशोबानं परफेक्ट. तर फायनली मित्रांनो एकदाशी खांदा पद्धतीचा गल टाकून आलो. तुम्हाला पॉसिबल नव्हता दाखवायला, कारण का तिघ मेंबर आम्ही बिझी होतो. कोण होडी चालवायला, कोण घास लावायला, कोण गल टाकायला, कुठं ना कुठं बिझी होतो. आणि कुठं आलोय बघा, आलोय पुन्हा एकदा माणिक टोकमध्ये. हे तुम्हाला या सगळ्या याला काय बोलतात, क्यूसी किंवा आर टी जी काहीतरी हिला बोलतात, मला नक्की माहिती नाही.
मग तो
या मशीनीना या दिसतात तुम्हाला.
या दिवशी त्या
हे बघा ही वाली, हिला काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता वाजलं साडे अकरा, अकरा पस्तीस झालं आणि इथं बाल्या बसलाय एकदम एन्जॉय, कारण का ही जागाच तशी आहे. माणिक टोकाने एकदम टोकावच बसलाय. इथं वैभव आहे, काहीतरी बघतंय मोबाईलवर. आणि झालाय रंदा माराचा टाइम, म्हणजे जेवाचा टाइम. भाकऱ्या बघा, तिघा जणांना भाकऱ्या बघा का ते राक्षस. ह्यो काय कसला घालू नाही आंबाट एकरू, म्हणजे मागच्या फेरीला गेलतो ना तीच मच्छी आणलाय, हेकरु आणि finger mark snapper. बघा म्हणजे लासा बोलतात त्याला, कालवण तोडाचा गेला. <laughs> बेकार <laughs> बेकार भूक लागली.
लाकूड तर गोलन जायचं.
आता करता काम पच्चीस. पहिले टेस्ट तर करायला घ्या पहिले, बघा थोडा थोडा हात साफ करा, कसा आहे सांगा मला एकदा.
मला यांना.
<laughs> डिश पत्रवली काही आणली नाही का त्यानंच खाऊया, काही फरक नाही पडत. मी मिल बाटके आम्हाला काही फरक नाही पडत.
शपाट शपाट
कशा तुकऱ्या आहेत बघा. बाल्या पहिले टेस्ट करेल का पहिले वैभव. भाकरीशी तर घे तू आता या ठेव पलटी मारील.
आया घ्या. टोचू का बोलते का?
<laughs> कालवण बाल्यानी टेस्ट केलाय. मच्छी खा पहिले, मच्छी तर आपली माहिती आहे ना, समुद्रांची मच्छी टेन्शन नाही. कशी आहे टेस्ट? बाप भूक लागली बोलल्यावर काय सवालच नाही ना. वैभव मस्त आहे. अरे असा नजारा आणि इकडे खावाला बसलोय आम्ही समुद्रांचाच मावरा.
लगेच इकडशी काढता इकडे गावाचा.
ते पण आहे इथशीच पकडायचा आणि इथंच आणलाय भरून घरशी बनवून. चला आता आम्ही पण तोडतो. व्हिडिओ आवडत तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पॉसिबल झाला तर मच्छी म्हणजे गल टाकून ठेवलं ना कांद्याचं, काढताना पॉसिबल झालं तर दाखवीन, नाही तर डायरेक्ट मच्छीच दाखवीन. कारण का तिघच जण येऊ मॅनेज होत नाही फोन पकडायला, कारण का पाणी उडी अशी अशी हलतंय, फोन पडायची भीती आहे. काय टेन्शन नाही, करता सुरुवात. चला या जेवायला. तर मित्रांनो फायनली तुम्हाला दाखवते बघा डब्याची हालत काय केली आम्ही. जे बघा आमचा कालवणाचा डबा एवढंस म्हणजे चुरा बाकी ठेवला आहे. बाल्यानी भाकरे खाऊन बघा एंटरटेनमेंट यो सीन आणि इथं आराम एकदम. तो चल कसा विकेट घेतल्यावर ग्राउंडवर झोपता तसा झोपलाय सेम. यो इकडे बसलाय आणि मी इकडं. तर चला मित्रांनो आता थोडासा आराम करता हो. येत आराम करताना मी आराम नाही करत, मी हातगलीशी गळ लागते बघू इथं काय भेटते. हातगलीला शिंगा बिंगाली पकडताय आणि जातो थोड्या टायमाने. आमचा एक होडीचा प्रॉब्लेम पण झालाय, स्टेअरिंगचा दांडाच तुटलाय. तो तुम्हाला दाखवणार तर नाही, तर तो बांधायला लागल, ती पण मेहनत आहे. नंतर जाऊ, पॉसिबल झाला तरच दाखवेल. तर चला भेटू आता डायरेक्ट पुढे. तिथपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मित्रांनो लागलेला आहे हे बघा कसा ग्रुपवर. खालती बस, खालती बस, तू खालती बस, खालती बस वैभव, खालती बस. हे बघा वैभवने केलाय काम, तुम्हाला एकच दाखवला, पण ये दोन डांगर बघा. आता लागला यो छोटा, पण ते कसं दोन आहेत. इकडे बघ, स्पॉट रिव्हील नाही करायचा म्हणून एवढाच दाखवता हो. बाकी तुम्हाला इथून बाहेर निघल्यावर दाखवू. तीन चारच टापा गुतलीन, अजून एक दोन गल बघायचं बाकी आहे. ते बघा यो बार यो मोठा असून बारका आहे, ते कसं राक्षस आहे. चला भेटू पुढं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो शेवटचा गल आहे बहुतेक, आणि काहीतरी हाय सांगते वैभव. गल गुतलाय बघा कसा. हे लाल नाही लासाच आहे मित्रांनो. शेवटचा गल आणि कसा पीस आलाय बघा, बेकार काम. खलती बस साईज दाखव बाई, दाखव बन ओके.
तर मित्रांनो हे बघा जस्ट आलोय, आत्ताच उतरलोय बघा. वैभव होडी घेऊन चालला, मच्छी उतरवली आणि मच्छी काय आहे ते तुम्हाला आता दाखवतोय.
काहीतरी तर कालोखान व्हिडिओ कशी शूट
जाऊ दे, चला दाखवते मच्छी, बाकीचं नंतर बोलू घरी जाऊन. बघा एक छोटी टोलकाच बोलू नका, वाम बोलू हिला.
ह्यो टोलका पण ही वाव आहे ना, दोन्ही टोलकच, पण साईज मध्ये फरक बघ, किती जार आहे ना, ती किती बारकी आहे. एक छोटा हेकरु आणि एक तगडा लासा. आणि हे बघा पान गेंड कसं तशी साईज आहे एकदम. तुम्हाला इथं लय छोटे छोटे घरात जाऊन दाखवते, मच्छर फोडतंय. मोबाईल दे इकडे जरा, नको राहू दे, घरी जाऊनच दाखवू. इथं किती वाजलं तुम्हाला इथं सांगून पटणार नाही. ही साईज बघा, याचा एक पंख आहे ना, जिवंत आहे ना हेकरु, तुम्हाला वाटेल मेला नाही बघा, पंखा हलवता नाही बघा. याचा पंखाची साईज बघा आणि याचा हेकरु काय असेल. घरात जाऊन तुम्हाला दाखवते, तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. एक दोन तीन चार पाच सहा सातच फक्त टापा भेटले, पण कडकडीत भेटले. चला जाऊ घरी. तर फायनली मित्रांनो घरी पोचलोय आणि टायमिंग काय झालं तुम्हाला दाखवतो. टायमिंग बघा, सकाळचं चार सदतीस, साडेचार वाजून गेलं आणि लोका झोपांशी उठली असतील आणि आम्ही आता घरी पोचलोय. तुम्हाला मित्रांनो खांदा पद्धतीनं गल टाकवता टाकताना दाखवता आला नाही, पॉसिबल नव्हता, काढताना पण दाखवता येत नव्हता, पण मी काय ट्राय केला थोडासा एक दोन मासं दाखवायचा. काय भेटलं आणि तुम्हाला दाखवतोय. तो तोंडावर आमचे झोप बघू शकता, पूर्ण हालत पतली आलंय. एकच पिशवी भरली टाईट, सहा का सात पीस लागले ना, आता काय लागलं ना दाखवतो तुम्हाला. बघा, व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा काढ वैभव, चल बघा पहिलाच कसा डुक्कर बाहेर आहे बघा, रट्ट्या धर वरती डायरेक्ट. साईज कशी आहे ना, तुम्हाला तर वजन करून पण दाखवेन. ही साईज काहीतरी साईज भेटले. हे बघ डांगर, त्याचा जोडीदार, तोंडांची रश्शी कारलीने गल कारलीने बघा, दोन पीस रावडी राठोड. तोंडान प्रॉपर हुकअप झालाय. हे तोंड आहे डायरेक्ट गिलते काही, दोन्हीला जिवंतच आहेत अजून. हे बघा तोंडा आलं होतं, ह्यो तर प्रॉपर जिवंत आहे बघा. ही दोन टापा पण काय बारकी नाही. तो एक लासा finger mark snapper आणि हा एक grouper आहे बघा, फुल जिवंत आहे ह्यो. ह्यो शेवटला भेटलाय बहुतेक, लासून दुसरा भेटला ह्यो, ह्यो जिवंत आहे. आणि अजून एक डिफरंट व्हरायटीचा त्याच्यामध्ये मासा आहे, एक छोटा छोटा grouper आहे ह्यो, तो अर्धा किलो असेल जमतेम. आणि ही साईज बघा, तो दुसरा टोलका कार बाल्या बघा, एक भेटला बच्चा टोलका. आणि याची साईज बघा, म्हणजे तुम्हाला असं समजणार नाही. ही हात बघा एवढा जार आहे, हात त्याचा बघा, हाताच्या पेक्षा डबल जार आहे. काही जण याला वाव पण बोलतात, जास्त मोठी झाल्यावर कुणी वाव म्हणजे थोडी पिवली असते खालची, यो राखाडी आहे बघा, इतकी पिवली असते वाव टोलका.
वावीची असते वाव वेगळी असते डायरेक्ट. टोल काय पण याची मॅक्स साईज झाली, जाम मोठी साईज.
हा लय मोठी साईज झाली बघा. आपल्या एकदा बोस्कीला पडले ना मोठा बघा ही मच्छी आहे आणि आता तुम्हाला याचा सगळा वजन करून दाखवतो. सरळ धर. तर मित्रांनो हे बघा हे हेकरु, आता तुम्हाला वजन काटावं तसं वजन करून दाखवतो. झिरो झिरो दिसते ना, तर डायरेक्ट तोंडानुच त्याचे टाकता येतो. ह्यो किती दाखवतोय, खालती दाखव, तरता येतो मासा, दिसतंय ना मासा तरताय ना. वजन किती दाखवतोय, आठ किलो सातशे वीस, आठ किलो सातशे वीस ग्रामचा पहिला या आठ किलो सातशे वीस. आणि त्याचा आता रिसेट करू. बघा झिरो, दुसऱ्याचा करू. आता जिवंतच आहे फुल, जो कमी असेल थोडा,
तर जास्त जास्त आहे, आठ किलो नऊशे.
जास्ती आहे. बाबा बा, आठ किलो नऊशे कम्प्लीट कम्प्लीट आठ किलो नऊशे. काय साईज आहे, जिवंत आहे बघ, चावा घेतला चांगलाच. आणि आता त्याच्यानंतर परत रिसेट करू, त्याचे थोडा छोटा आहे ना त्याचा करू वजन. तो हलते बघ कसा,
तो तीन किलोचा आहे, तो तीन किलो आहे.
हा तीन किलो म्हणजे यांच्या समोर छोटा आहे पण हाय तगडा. लासा परत रिसेट. तर लाशाचा वजन करूया. दोन सातशे, दोन सातशे सत्तर म्हणजे ऑलमोस्ट तीन किलो वर गेलाय लासा. तगडी साईज आहे. आणि टोलक्याचं वजन करूया रे. रिसेट दाखव, हे बघ रिसेट. टोलका उचलाचा बोलले खालची तरता तो दाखव पहिला. हे बघा तरताय. हे किती दाखवतोय, अडीच किलो, दोन चारशे म्हणजे ऑलमोस्ट अडीच किलोचा हायूस. आणि आता तुम्हाला यांची प्रॉपर साईज दाखवतोय, तो ठेव. हे बघा, या टोलका आहे, काहीतरी साईज. याला धरा लावून नीट भेट नाही, कारण का मरणाचा चिकट चिवट आहे बघा. हे बाजूला ठेवू.
ये लासा, कुछ भी साईज लासा, कुछ भी दिसतंय. असं असं इथे उभा राहतो. हे बघा, मागव थोडा. बघा, ही साईज आहे काट्या असं. याला finger mark snapper बोलतान, काही जण याला तांब बोलतान, पण ही तांब नाही आहे, लासा किंवा finger mark snapper. हा, हे डांगराना कसं उचलू? नाही नाही नाही.
आहे असं.
आयाच घे, धरायला लागेल बाई, तसा नाही धरता येणार तू घे.
नाही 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 नाही, आया दादा आया.
हे बघ, हा बा, ही का साईज झाली मित्रांनो. फोटो घे, फोटो घे. आह, बाबा बा, व्हिडिओ आहे बेकार मित्रांनो. खांद कवा पण मूर्ती बस झाला बाबा. त्याचा लासाचा एक फोटो घे. तर मित्रांनो, खांदा पद्धतीला गेलेलो आणि हे बघा, ही तुम्ही मच्छी मागातपासून बघत बघा, अजून यो गाल आलं होतंय. ही जिवंत मच्छी अजून एकदम फ्रेश आहे. सकाळचं ऑलमोस्ट पाच वाजलं, तोंडावरच्या झोपा तर गेल्याच. कधी गेलतो सहा वाजता घरातून निघलेलो, एवढी मेहनत असतं. तर मासं तर माहिती नाही, पण मेहनत आवडली असेल तर ना व्हिडिओला नक्की लाईक करा. या अशा प्रकारची मासं भेटतात. जवळजवळ दीडशे ते दोनशे गल होतं आमचं आणि त्याच्यामध्ये फक्त सात पीस भेटलं. कधी कधी जास्त भेटतं, कधी कधी कमी. आणि आजच्या दिवशी ही मच्छी भेटलंय. तर कशी वाटली मित्रांनो ही व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती न-, नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन fishing च्या रिलेटेड अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.